अंबड येथून जवळच असलेल्या नांदी येथील उरुस यात्रेत सोरट व झन्ना मन्ना नावाचा खेळ चालू असल्याची गुप्त माहिती मिळाल्याने अंबड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सुग्रीव चाटे, दुसरे पोलीस उपनिरीक्षक Shailesh Shejul, ASI P D Patil, police constable Sandeep Kute, police Naik RR Sonawane यांच्या पथकाने सदरच्या ठिकाणी दोन पंचासमक्ष मारलेल्या छाप्यात 3 जुगारी ताब्यात घेतले. त्यावेळी नांदी गावातील आरोपींचे नातेवाईक व महिलेसह गावातील 30 ते 40 लोकांनी पोलिसांशी हुज्जत घालून दगडफेक व दहशत निर्माण केली. सदरील दगडफेकीत सुग्रीव चाटे यांच्या हाताला, पायाला, पाठीला दगडाचा मार बसल्याने ते जखमी झाले आहेत. यांच्यासोबत पोलीस कॉन्स्टेबल संदीप कुटे हे सुद्धा जखमी झाले आहेत. या प्रकरणी त्यांना मदत करणारे चौधरी नावाचे व्यक्ती यांना सुद्धा मारहाण झाली आहे. यावेळी जमावाने आरोपीस पळून जाण्यास मदत केली. या गावात यापूर्वी सुद्धा असाच प्रकार घडला होता, पण त्यावेळी आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाले होते. पण अधिकारी मात्र सुग्रीव चाटेच होते. त्यावेळचा राग आज काढला अशी माहिती सूत्राकडून मिळते आहे. या संबंधी अंबडचे पोलीस उपविभागीय अधिकारी CD Shengwan यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी संपर्क केला असता, जर कोणी आमच्या कर्मचाऱ्यावर हात उगारत असेल तर ते मी अजिबात खपवून घेणार नाही, त्यांच्याविरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल असे ते म्हणाले. सध्या परिस्थितीत 7 आरोपीला ताब्यात घेतले असून 70 ते 80 पोलिसांनी तेथे जाऊन परिस्थिती नियंत्रणात आणली आहे.
जगन्नाथ चौधरी, राहणार किनगाव. आज दुपारी नांदी येथे उरसानिमित्त गेलो असता तेथील झन्ना मन्ना व सोरट नावाचा जुगार चालू होता. तेथे अंबड येथील पोलीस उपनिरीक्षक सुग्रीव चाटेसाहेब व त्याचे सहकारी हे तिथे आले असता त्यांनी हे जुगार खेळणारे लोकांवर रेड मारली व पकडले. 4-5 आरोपी पकडले व अंबडला गाडीमध्ये घेऊन जात असताना गावातील 4-5 महिलांनी त्या गाडीसमोर आडव्या झाल्या व गावातील 30-40 जणी लोकांनी त्यांना धक्काबुक्की करण्यास सुरुवात केली. मी ते बघितले असता मी तिथे गेलो. नंतर त्या लोकांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला की बाबा अंबडचे पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक आहे, यांना जाऊन द्या. पण त्या लोकांनी माझी एक काही ऐकले नाही. नंतर आणखीन परत लोकांनी त्यांच्यावर दगडफेक चालू केली व नंतर मला बी म्हटले की तू पोलिसांचा खबरी आहे. नंतर माझेही डोके फोडले, मलाही मुक्का मार, दगड माझ्या पाठीत मारले.
D News मराठीसाठी मराठवाडा ब्यूरो श्रीधर कापसे, अंबड, जालना.